संतोष देशमुख प्रकरणावरून धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधत असताना आमदार Suresh Dhas यांनी थेट अजित पवारांनाच आव्हान दिले. संतोष देशमुख प्रकरणामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. अजित पवार मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेत नाहीत असा सवाल विचारला जातोय. मात्र यानंतर भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा नवा सामना आता रंगलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari यांनी धस यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. महायुतीमध्ये वाद झाल्यास त्याला Suresh Dhas जबाबदार असतील असा इशाराच मिटकरींनी दिलाय.
क्या हुआ तेरा वादा आणि एकेरी भाषेमध्ये अगदी दात मनगट खाऊन, तर हे महायुतीला शोभणार नाही. आम्हाला या प्रकरणात त्यांच्यासारखं राजकारण करायचं नाहीये. पण Suresh Dhas हे जर त्यांच्या प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचं ऐकत नसतील, हे जर मुख्यमंत्री देवेंद्रजींचं ऐकत नसतील, तर मग यांना कोणाचा वचक, कोणाचा धाक राहिलेला आहे की नाही? सुरेश धसांनी जरा अजितदादांवर बोलण्यापूर्वी दहा दहा विचार करावा, अन्यथा महायुतीमध्ये जर द्वंद्व युद्ध निर्माण झालं तर त्याला जबाबदार Suresh Dhas राहतील, ही नोंद घ्यावी.
सुरेश अण्णा धस राजकारणाच्या पोटी म्हणजे संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण करतायत आणि कुठंतरी आपल्याच मित्रांना अडचणीत आणण्याचं काम ते करतायत. म्हणून मी देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती केली होती की त्यांनी तात्काळ यांना आवर घालावा, अन्यथा महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम ते करतायत. म्हणून maharashtra च्या मुख्यमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला माझी परत एकदा विनंती आहे की Suresh Dhas साहेबांना आवर घालावा.
Suraj Chavan बोलला माझ्यावर. Suraj Chavan, अरे तू बालवाडीत सुद्धा नाही अजून, तू माझ्यावर बोलतो. बालवाडीतल्या लेकरांनी माझ्यावर बोलू नये.
Zee चोवीस तास.